निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. एक अतिशय दुर्दैवी अशी घटना संगमनेर तालुक्यातील म्हसवंडी गावाजवळील ब्राह्मणदरा डोंगराला लागलेल्या भीषण आगीत एका गुराख्यासह दोन जनावरांचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गावकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. घारगाव पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार म्हसवंडी येथील रहिवासी सीताराम तुकाराम जाधव, वयवर्ष त्रेपन्न, हा मंगळवारी अठरा मार्च जनावरे चारण्यासाठी ब्राह्मणदरा डोंगरावर गेला होता. संध्याकाळी उशिरापर्यंत ते घरी परतले नाहीत. त्यामुळे त्यांच्या भावासह कुटुंबियांनी परिसरात त्यांचा शोध सुरू केला. मात्र डोंगराला भीषण आग लागल्याचं लक्षात आल्यानं शोधकार्य थांबलं. बुधवारी सकाळी पुन्हा शोधासाठी गेला असता कुटुंबियांना जाधव आणि दोन जनावरांचे आगीत होरपळलेले मृतदेह आढळले. या घटनेची माहिती गावात पसरताच ग्रामस्थ आणि घारगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जाधव यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी घुलेवाडी कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी शिवाजी दत्तात्रय जाधव यांच्या माहितीवरून घारगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या दुर्घटनेने म्हसवंडी गावासह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. ग्रामस्थांनी या घटनेमुळे मोठा धक्का घेतला आहे. Rajsatta News bureau, Ghargaon. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.